नागपूरमध्ये बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांसाठी महाएल्गार आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे व शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय काय आहे आपण सविस्तर त्यांच्या संग बात करणार आहे. दादा, नेमके कुठून आले तुम्ही?
आम्ही बुट्टीबोरीहून आलेलो आहोत. नागपूर जिल्हा, तहसील नागपूर आहे आमचं. इथून जवळूनच आलेलो आणि आमचे दादा सावनेरहून आले. नागपूर जिल्ह्यातलीच टीम आहो आम्ही सर्व. आणि आमच्या शेतकरी युवा शेतकरी योद्धा म्हणून आमची संघटना पण आहे.
या ठिकाणी एक लक्ष वेधी घेऊन काका आलेले. मेन म्हणजे आपण जर कापूस जर बघितला तर 2002-3चं साल मला आठवतं, त्यावेळेस कापसाला 3, 4, 5 हजार भाव होता व आज 2025 जवळपास संपलेला आहे. आजही भाव तोच आहे व ते लक्ष वेधण्यासाठी कापसाचा अगदी ड्रेस शिवलेला आहे. दादा, नेमकं हे कशा पद्धतीने केलंय तुम्ही आणि तुम्ही कुठून आले?
माझं नाव संजय टेंबेकर आहे. मी सावनेरवरून आलो. युवा शेतकरी योद्धा संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. मी सर्वात आधी पहिले शेतकरी आहे, बाकी सगळं काही आहे. त्याच्या मागचा मी कापसाचा जो ड्रेस बनवला हा फेविकॉलनं चिपकवला, रात्रभर मेहनत केली, पण पॅन्टही चिपकवला होता, पण पॅन्ट पडला गाडीतून, त्याच्यामुळे शर्टच राहिलं. कापूस शर्टाला चिपकवण्याच्या मागचं कारण असं आहे की कापसाचं लागत मूल्य आणि कापसाचं उत्पादन हे याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. आज 7,000 6,000 भाव कापसाला आहे. हा कापसाला भाव परवडणारा नाही आहे. हा कापसाला भाव 10 ते 12 हजार असावा, परंतु मोदी सरकारनं कापूस निघाल्याच पहिले फॉरेनवरून बाहेर देशातून कापसाच्या गाठी आणल्या, म्हणून कापसाचा भाव पडला. हा एक महत्त्वाचा विषय आहे. म्हणून जगाने या कापसाकडे लक्ष द्यावं, या कापसाचा भाव वाढवावा आणि होणाऱ्या आत्महत्या टाळाव्या. म्हणून मी बच्चूभाऊच्या आंदोलनाला समर्थन करण्याकरता कापसाचा ड्रेस घेऊन आलेला आहे.
2014 सालची निवडणूक मला आज आठवती. नागपूर अमरावतीमध्ये माननीय पंतप्रधान मोदीजींचं भाषण झालं होतं व त्या ठिकाणी ते बोलले होते का कापसासाठी प्रोसेसिंग प्रोजेक्ट चालू करणार व नागपूर विदर्भाचं कापसावाल्यांचं कल्याण करणार. असे काही प्रोजेक्ट मोदीजींनी इथं सुरू केले का?
काही प्रोजेक्ट सुरू नाही केले. एक नंबरचे खोटे आहे प्रधानमंत्री. नुसतं खोटं, नुसतं फोकणं, भाऊ बहिणो भाई बहिणो असं करता करता साऱ्या लोकांना चुईता बनवलं. अहो, या देशातले डॉक्टर चुईता बनले. वाजवा थाळी, वाजवली थाळी, बरा बंद दिवे बंद दिवे. म्हणजे त्या माणसानं या जगात किती मूर्ख आहे हे पहिले शोधलं आणि मग त्या माणसानं म्हटलं का नाही, आपल्या मागं मूर्खाची संख्या जास्त आहे. तो नुसता खोटा बोलतो. एकही जिनिंग प्रेसिंग खोललेली नाही आणि कुठल्याच प्रकारचा विकास इथं झालेला नाही. मी मोदी साहेबाच्या व्यक्त्यावर 1% सुद्धा विश्वास करत नाही.
विशेष म्हणजे काँग्रेस असू किंवा भाजप असू, एका माळीचे मणी. भाजप खूप चांगलं आहे आणि काँग्रेस खूप भारी आहे असं काही नाहीये. त्यामुळं त्यामुळे आपण जर म्हटलं तर कापसासाठी शेतकऱ्यांसाठी मोदी जे बोलले ते मोदीजींनी आत्तापर्यंत केलं नाही. आणि पंतप्रधानांनी ज्या मोठ्या घोषणा केल्या होत्या, अगर पंतप्रधान अगर फेकू नहीं होते तो पंतप्रधान नहीं बनते.
बरोबर आहे, तुम्ही हे एकदम एकदम मार्मिक बोलले. या देशातली जनताच मूर्ख आहे. मी त्या मोदीजीला किंवा याला महत्त्व देत नाही. याला झेंडा महत्त्वाचा आहे, पक्ष महत्त्वाचा आहे, जात महत्त्वाची आहे, धर्म महत्त्वाची आहे. या देशातला जोपर्यंत शेतकरी हे सगळे विषय बाजूला ठेवून एकत्रित होत नाही, तोपर्यंत असेच बोंबलन. शेतकऱ्याच्या ढुंगणावर बी लाथा पाहिजे, हे एकच होत नाही. गावातले लोक एक ज्याला 10,000 5,000 दिले की ते मोहल्ल्यातलं जे कार्यकर्ता असतं ना बीजेपीचं किंवा काँग्रेसचं, हे आपल्याला चुईता बनवते आणि काँग्रेस सोडून बीजेपी जाते, बीजेपी सोडून काँग्रेसमध्ये. बच्चूभाऊकडे काऊन नाही येत, आम आदमी पार्टीकडे काऊन नाही येत, आणखी दुसऱ्याकडे काऊन नाही येत? ज्याचे उद्दिष्ट चांगले आहे तिकडे जाते का? नाही जात. हे जे काँग्रेसचे आमदार आहे, बीजेपीचे जे आमदार आहे, हे इकडून निघते तिकडे जाते, तिकडून निघते तिकडे जाते. याच्या मागं एकच उद्देश आहे, शेण खाणे, आपलं पोट भरणे, शेतकऱ्याचा नायनाट करणे.
एकदम बरोबर बोलले तुम्ही. आत्तापर्यंत इतिहासातील एक मोठं नेतृत्व होतं आपलं शरद जोशी. शरद जोशी मागे सुद्धा शेतकऱ्यांनी पाहिजे तेवढी साथ दिली नाहीये. मतांना काँग्रेस भाजपकडे आणि आंदोलनाला शेतकरी संघटनेला शरद जोशी. बच्चू कडूचं पण तेच होतंय. आपण मतदानाच्या वेळेस आपण काँग्रेस आणि भाजप बघतो व शेतकऱ्याला संकट येते त्यावेळेस आपण त्यांची आठवण काढतो. कायमच आतापर्यंत शेतकऱ्याचा जो कैवार ओढल त्याच्या मागं कोणीच राजकारणाच्या बाबतीत मतदान कोणी करत नाही.
मी माझी प्रॉपर्टी विकायला तयार आहे साहेब. जे शरद जोशी झालं ते बच्चू कडूचं होऊ देणार नाही, लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही जे पत्रकार हे चॅनलवाले लोक आहे ना, हे खरं कधी सांगत नाही. आता माझी बाईट सांगा खरी, हे बच्चू कडूचं शरद जोशी होऊ देणार नाही.
हे दाखवत नाही.
शरद जोशी चांगला माणूस होता, पण बीजेपीच्या आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यानं गलत अफवा फैलवली का ह्या पॅक झाला, यानं पैसे खाल्ले. कारण बीजेपीचे आणि काँग्रेसच्या लोकांची संख्या जास्त आहे, म्हणून आम्ही त्यांचं ऐकतो, त्यांच्या बोलण्यावर विश्वास करतो. हे फार मोठी चुकी झाली आमची शरद जोशीच्या वेळेस, परंतु आता बच्चूभाऊ कडूच्या वेळेस ही चुकी होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
एक विषय तुम्हाला, आंदोलन खूप होता पण सरकारला आंदोलनाचा काही फरक पडत नाही, सरकार काहीच निर्णय नाही घेत. आतापर्यंत बच्चू भाऊने जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलनं केले किंवा इतर लोकांनी केले, कर्जमाफीचा प्रश्न अजूनही सुटला नाही किंवा अजून म्हणजे पिकाच्या भावाचा पण प्रश्न सुटला नाही. सरकार दखलच घेत नाही आंदोलनाची. आता जर आज जर दखल नाही घेतली, उद्या दखल नाही घेतली तर तुम्ही काय करणार?
यांनी आज दखल नाही घेतली, उद्या दखल नाही घेतली, आम्ही काय करणार? आमचा प्लॅन ठरलेला आहे. आंदोलनाला ऐकत नाही सरकार, ठीक आहे. आता नुसतं आंदोलन होऊन राहिलं, पुढं आमदार आणि खासदार जर रस्त्यावर फिरला, त्याची चड्डी सोडून मारल्याशिवाय सोडणार नाही. ही ताकद आता कार्यकर्त्यामध्ये आली आहे. का हो, खरं आहे का खोटं आहे? हे बघा, हे बघा, आता शेतकरी चिडलाय आणि जर शेतकरी चिडला तर याची चड्डी सोडल्याशिवाय राहणार नाही, हेही मात्र खरं आहे.
धन्यवाद.
चला.
भाव आहे आणि यासाठी आम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी आलो आहे. माझा शेतकऱ्याची जमीन खरडून गेली आहे, पण या सरकारला आजपर्यंत जाग आली नाही. म्हणून आमच्या बच्चू भाऊने रक्तदान करून बघितलं.
पावसामुळे लोकांची शेती सर्व वाया गेली, तरी पण सरकारने जो काही नुकसान भरपाई घोषित केली ती फक्त कोणाला एकरी 500, 700, 800 रुपयाच्या वर कोणाला आलेली नाही आहे. आणि सोयाबीनची खरेदी सरकार जे करतो म्हणते आहे, तर 30 तारखेपासून नोंदणी चालू करणार आहे आणि त्यानंतर खरेदी चालू होईल, त्यानंतर 1-1.5 महिन्यांना पैसे भेटल. परंतु आज जो आमच्या कास्तकारावर पैसे खर्च करायला नाही आहे, तो 3000-3500 रुपये सोयाबीन विकून मोकळा होत आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जवळपास 2000 रुपये क्विंटलचं नुकसान होत आहे. तर शासनाने हे 2000 रुपये क्विंटल ज्यांनी ज्यांनी सोयाबीन विकलं त्यांनासुद्धा हे नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. आणि 5380 रुपयाचा जो भाव आहे, तर हा भाव या भावाने लवकरात लवकर खरेदी चालू करून शासनाने तो पैसासुद्धा लोकांना 24 तास किंवा 48 तासाच्या आत द्यायला पाहिजे. तसंच कास्तकारांकडे जे कर्ज आहे ते कर्जमाफीसुद्धा 100% कर्जमाफी लवकरात लवकर करायला पाहिजे. या अगोदर सरकारने कोरा सातबारा कोरा करू असं आश्वासन देऊनसुद्धा आज एक वर्षापासून सरकार अस्तित्वात आहे, पण शासनानं कोणताही निर्णय घेऊन आमच्या कास्तकाराचा कोणताही सातबारा कोरा न केल्यामुळे आज आमच्या कास्तकारावर आत्महत्या करण्याची पाळी येत आहे. म्हणून आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने किंवा तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत हे सांगू इच्छितो की मेहरबान सरकार, तुम्ही कास्तकारांची मागणी जर मान्य नाही केली तर उद्या कास्तकारांनी जर पेरणंच बंद करून दिलं तर संपूर्ण भारत खातील काय? म्हणून आपण कास्तकारांचा अंत न पाहता कृपा करून कास्तकारांच्या संपूर्ण मागण्या मान्य करा, त्यांचा सातबारा कोरा करा आणि सातबारा आणि सोयाबीनला आणि कापसाची हमीभावापेक्षा.